सर्व लोक आश्चर्याने गंगाकडे बघत होते, जी विक्रमच्या पायाजवळ झुकली होती. तिने आपल्या हातामध्ये पकडलेला दुपट्टा विक्रमच्या बुटावर ठेवला आणि त्याचा बूट साफ करू लागली. ती नेहमी जेव्हाही विक्रम बाहेर जायचा तेव्हा असेच त्याचे बूट साफ करायची. पण आज तर विक्रम आला होता, तर आज का? हा प्रश्न कदाचित विक्रमच्याही डोक्यात फिरत असेल. तेव्हाच त्याने गंगेकडे बघत स्वतःला लगेच मागच्या बाजूला केले. तर गंगा हसली आणि वर उठून म्हणाली, काय झाले राजे, इतके अस्वस्थ का झालात? विक्रम लगेच म्हणाला, मी जाणतो आधी तू हे सर्व करायचीस, पण आता तुला हे सर्व करण्याची गरज. त्याची गोष्ट पूर्ण होण्याआधीच गंगा हसून म्हणाली, आणि मीही तुम्हाला सांगितले होते ना राजे, की काही सवयी बदलत नाहीत. माणूस बदलून जातो, पण काही सवयी तर आपण इच्छा असूनही बदलू शकत नाही. असो, तुमचे महालात स्वागत आहे आणि तुमच्या होणाऱ्या अर्धांगिनीचे. हे बोलून तिने आरतीकडे बघितले आणि हसत म्हणाली, तुमचेही या महालात स्वागत आहे. हे बोलून आता तिने आरतीच्या थाळीकडे बघितले, जिथे साबूत मिरच्या ठेवल्या होत्या. तिने त्या सात मिरच्या आपल्या हातात उचलल्या आणि आरती आणि विक्रमच्या डोक्यावरून फिरवत म्हणाली, तुम्हा दोघांना कोणाची नजर लागू नये. हे बोलून तिने त्या मिरच्यांना बाजूला ठेवून दिले. विक्रम एकटक तिच्याकडे बघत होता. वर्षाजींचा चेहरा रागाने अगदी लाल झाला होता. कुठे त्यांनी विचार केला होता की गंगाचे रडून रडून वाईट हाल झाले असतील, ती पूर्णपणे जळून गेली असेल, तिचा तर चेहरा बघण्यासारखा असेल. पण इथे तर गंगा चेहऱ्यावर हसू होते आणि ते हसूनही खूपच सुंदर होते. गंगा मागे हटत म्हणाले, तुम्हा दोघांना बघून मला खरोखरच खूप जास्त आनंद झाला. आरती हसली आणि म्हणाली, तू खरोखरच खूप क्यूट आहेस Ganga. I really like it. मला आता समजत आहे की विक्रम नेहमी तुझ्याबद्दल का बोलत राहायचा. जर तू इतकी क्यूट असशील तर तुझ्याबद्दल गोष्टी होणे तर सहज आहे. हे बोलून तिने विक्रमचा हात आपल्या हातात पकडला होता. विक्रमने एक खोल श्वास घेतला आणि हसत म्हणाला, आज चालायचे? आरतीनेही हसून आपला चेहरा होकारात हलवला आणि सर्व लोक आता आतल्या बाजूला वाढले. पण गंगा गंगा तिथून कुठेच गेली नाही. ती अजूनही आपल्या जागी उभी होती आणि तिच्यासमोरच उभी होती पल्लवी. पल्लवी तिच्या जवळ आली आणि म्हणाली, हे सर्व काय होत आहे गंगाताई? राजे साहेब तुमच्यासोबत असे कसे करू शकतात? माझं म्हणजे ते तर तुमच्यावर प्रेम करतात ना? जाण्यापूर्वी त्यांनी तुमच्यासोबत वचन होते की ते परत येतील तर तुम्हाला आपली अर्धांगिनी बनवतील. तर मग आता ते दुसऱ्या कोणाशी लग्न? तिची गोष्ट पूर्ण होण्याआधीच गंगा हसत म्हणाली, वेळेनुसार पसंत आणि नापसंत दोन्ही बदलून जातात पल्लवी. पल्लवी लगेच म्हणाली, पण हे तर चुकीचे आहे ना गंगाताई? त्यांनी वचन केले होते तुमच्याशी आणि तुम्हीही आनंदाने सर्व काही मंजूर केले, एक प्रश्नही केला नाही. गंगा हसली आणि म्हणाली, ते राजा आहेत पल्लवी आणि मी दासी. मला त्यांना प्रश्न विचारण्याचा कोणताही हक्क नाही. मला तर फक्त त्यांची आज्ञा मानायची आहे. पल्लवी रडत म्हणाली, पण मला त्यांच्यावर राग येत आहे. गंगा लगेच म्हणाली, खबरदार जर राजेसाहेबाबद्दल काहीही बोललीस तर पल्लवी. प्रेम त्यांचे बदलले आहे, माझे नाही. हे बोलताना तिच्या डोळ्यातून अश्रू वरगळले आणि ती लगेच आपल्या घागरा सांभाळत पायऱ्या चढून वरच्या बाजूला धावली.
आणि जशी ती वर छतावर आली, तिच्यासमोर तो झोपाळा होता, जिथे कधी विक्रम तिच्यासोबत बसून तिला शिकवायचा. तिला असे वाटत होते जसे आताही तो पंधरा सोळा वर्षाचा विक्रम आणि ती दहा अकरा वर्षाची गंगा तिथे बसली आहेत आणि ते दोघेही खिदळून हसत आहेत. तो विक्रमचा तिला स्पर्श करणे आणि गंगेचे लाजणे, ते सर्व तसे तिच्या डोळ्यासमोर चालले होते. ती गुडघ्यावर खाली जमिनीवर बसली आणि आता तिच्या डोळ्यातून अश्रू थांबायचे नाव घेत नव्हते. जी काल लागली आणि आज बदललेली, ते प्रेम नाही होय? कधी झाली प्रेमिका, कधी अर्धांगिनी, आज मी पुन्हा तुझी दासी होय. आह नाही भरली लाखो त्रासांवर, आज मी तुझ्या एका शब्दावर रडले. प्रेम करू नका कोणी, हे खूप खराब. चार क्षणाच्या मोहात मी पूर्ण आयुष्य रडले. पल्लवी तिची गोष्ट ऐकून परत आली. पल्लवी तिच्याजवळ उभी राहून तिला बघत होती, पण ती तिला शांत करण्यासाठी पुढे आली नाही. कुठेतरी तीही समजून चुकली होती की कदाचित हे रडणेच गंगेच्या हृदयात दडलेल्या वेदनांना बाहेर काढू शकते. अंदाजे एक तासानंतर गंगाने आपल्या डोळ्यातून अश्रू साफ केले आणि मग जमिनीवर व्यवस्थित बसून गेली. आता ती आपल्या पायात घातलेले पैंजण काढत होती. तिला ते पैंजण काढताना बघून पल्लवी आश्चर्यचकित झाली. ती लगेच पुढे आली आणि म्हणाली, गंगाताई, हे तुम्ही काय करत आहात? तुम्ही तर हे पैंजण कधीच आपल्या पायातून काढत नव्हत्या ना? हे तर तुम्हाला तुमच्या राजाने. हे बोलून शांत झाली. जेव्हा गंगाने वर बघून तिच्याकडे बघितले, ती हलकेसे हसली आणि म्हणाली, जेव्हा प्रियकर बदलला गेला तर त्याच्या खुणा आपल्या शरीरावर घेऊन काय करणार पल्लवी? ते जोपर्यंत माझे होते त्यांच्या गोष्टीवर माझा हक्क होता. आज ते माझे नाहीत तर आता ते गंगेला त्यांच्याकडून काही नको. हे बोलून तिने पैंजणाचे जोड काढले आणि पल्लवीच्या हातात पकडवत म्हणाली, हे तू राजे साहेबांना देऊन दे. पण हो, जेव्हा ते एकटे असतील तेव्हा देणे. गंगेच्या गोष्टीवर पल्लवी लगेच म्हणाली, पण हे तर तुम्हीही देऊ शकता ना राजे साहेबांना गंगाताई? तर मग मीच का? गंगा हसली आणि म्हणाली, बस तसेच. तू जा आणि जाऊन त्यांना ते पैंजण देऊन दे. तिची गोष्ट ऐकून पल्लवीला समजत नव्हते की ती काय करावे. ती तिथून जाऊ लागली, पण मग अचानक गंगाने तिला थांबवले आणि म्हणाली, तू राहू दे, परत ये. पल्लवी तिची गोष्ट ऐकून परत आली. गंगाने ते पैंजण घेण्यासाठी आपला हात पुढे वाढवला आणि म्हणाली, एक काम कर, हे तू मलाच परत देऊन दे. हे बोलून तिने ते पैंजणाचे जोड आपल्या हातात घेतले आणि हसत म्हणाली, हे राजे साहेबांनी मला दिले होते तर परतही मीच करेन. तू जा आणि जाऊन बघ की कुठे त्यांना कोणत्याही गोष्टीची काही कमी तर नाही ना? पल्लवी रडत म्हणाली, मला तुमच्यासाठी खूप वाईट वाटत आहे गंगाताई. गंगा हसले आणि म्हणाले, काही हरकत नाही, हळूहळू सर्व ठीक होईल. तू जा इथून. जसे तिने म्हटले, पल्लवी तिथून निघून गेली. गंगा आता आपल्या हातांमध्ये पकडलेल्या त्या पैंजणाकडे बघत म्हणाली, तुमच्या जवळ येण्याचे आता मन तर नाही करत राजे, कारण तुमच्याजवळ येईन तर कदाचित डोळ्यातून अश्रू वाहून जातील आणि ते मी आता वाहू देऊ इच्छित नाही. पण तुम्हाला काही विचारायचे आहे, याच बहाण्याने तो प्रश्न करेन. हे बोलून तिने पैंजणाचे जोड आपल्या हातात पूर्णपणे घट्ट धरले.
तिकडे विक्रम आणि आरती दोघेही जेवणाच्या टेबलावर बसले होते आणि त्यांच्यासमोर जेवण वाढले जात होते. चहा नाश्त्याने टेबल भरलेले होते. वर्षाजी हसत विक्रमला जेवण खाऊ घालत होत्या. आजपर्यंत कधीच वर्षाजींनी त्याला प्रेम दिले नव्हते, पण आज तर जसे त्या आपले पूर्ण प्रेम त्याच्यावर ओतण्यात लागल्या होत्या. आरती विक्रमकडे बघत म्हणाली, सॉरी राज, पण माझे पोट भरले. आता माझ्याकडून आणखीन जास्त खाल्ले जाणार नाही. आरतीच्या गोष्टीवर विक्रम लगेच म्हणाला, एक काम कर, तू जाऊन आपल्या रूममध्ये थोडा वेळ आराम करून घे. तुला चांगले वाटेल. त्याच्या गोष्टीवर आरती हसली. तेव्हाच वर्षाजी मीनाकडे बघत म्हणाल्या, जा तू जाऊन आरतीला तिची रूम दाखवून दे. आरती हसत मीनासोबत तिथून निघून गेली आणि आता तिथे फक्त विक्रम राहिला होता. त्याची नजर इकडे तिकडे फिरत होती. रणजित राजे त्याच्याकडे बघत म्हणाले, तूही जा आणि जाऊन आपल्या खोलीत आराम कर. आज पूर्ण चार वर्षानंतर तू आपल्या खोलीत जात आहेस. पण आम्ही तुझी खोली अजूनही अगदी तशीच ठेवली आहे जशी आधी होती. जर तुला बदलून घ्यायची इच्छा असेल तर करून घेऊ शकतो. विक्रम हसला आणि म्हणाला, जर गरज पडेल तर मी बघून घेईन. हे बोलून तो तिथून आपल्या खोलीच्या दिशेने वाढला. त्याने जसे आपल्या खोलीत पाऊल ठेवले, एक क्षणासाठी त्याची धडधड तेज झाली. खरोखर पूर्ण खोली तशीच होती जशी तो सोडून गेला होता. एकही गोष्ट बदललेली नव्हती. पण खोलीत स्वच्छता पूर्ण होती आणि हे काम गंगा करायची. ती फक्त या खोलीची स्वच्छता करायची नव्हती, तर स्वच्छता करताना आपल्या हृदयातील हजार गोष्टीही करायची, जो ती आपल्या राजांना सांगू इच्छित होती. पण आता तिचा राजा तर नव्हता, तर ही खोलीच तिच्या हृदयात सर्व गोष्टी ऐकत होती. विक्रम आत आला आणि आत येताच त्याची नजर पलंगावर गेली. तो पलंग जिथे बघताना आता त्याची धडधड आणखीन जास्त तेज झाली होती आणि पुढच्या क्षणी त्याने त्या पलंगावरून आपली नजर हटवून घेतली. त्याच्या चेहऱ्यावरील हावभाव यावेळी खूप वेगळे दिसत होते. तेव्हाच मागे दरवाजाच्या बाजूने आवाज आला, मी आत येऊ का राजे? तिचा आवाज ऐकून विक्रमने लगेच वळून तिच्याकडे बघितले. आपल्यासमोर गंगेला बघून जसे एका क्षणासाठी आता त्याची धडधड थांबली. विक्रम आत्ताच आपल्या खोलीत आला होता. सध्या त्याची नजर इकडे तिकडे फिरत होती की तेव्हाच त्याला मागच्या दरवाजाच्या दिशेने आवाज आला, मी आत येऊ का राजे? तिचा आवाज ऐकून विक्रम लगेच वळून तिच्याकडे बघितले. आपल्यासमोर गंगेला बघून जशी एका क्षणासाठी त्याची धडधड थांबली. गंगाने पुन्हा एकदा विचारले, मी आत येऊ का राजे? विक्रम लगेच म्हणाला, काही काम आहे का? गंगा हसली आणि म्हणाली, जर तुम्ही आत येण्याची परवानगी द्याल तर मी सांगू शकेन की मला काय काम आहे राजे. आणि जर तुम्ही व्यस्त असाल तर काही हरकत नाही, मी नंतर येईल. हे बोलून ती तिथून जाऊ लागली. विक्रम पटकन म्हणाला, नाही नाही, मी व्यस्त नाहीये. म्हणजे व्यस्त नाहीये तू? त्याची गोष्ट पूर्ण होण्याआधीच गंगा म्हणाली आणि म्हणाली, मी जाणते राजे. बिझी नसणे म्हणजे व्यस्त नसणे. जास्त तर नाही पण थोड्याफार प्रमाणात तर शिकवले होते तुम्ही आणि शिकले होते मी. हे बोलून ती हसत आतल्या बाजूला आली. विक्रम तिच्या चेहऱ्याकडे बघत होता. तिच्या चेहऱ्यावरील ते हास्य जसे त्याचे हृदय अस्वस्थ करत होते. तेव्हाच गंगा अचानक समोरच्या बाजूला वाढली, जिथे पडद्यांनी खिडकीला झाकले होते. ती हसत त्या पडद्यांना मागच्या बाजूला हटवत म्हणाली, इतका सुंदर देखावा दिसतो तुमच्या खोलीतून, तरीही तुम्ही पडदे हटवले नाहीत. कदाचित तुमचे लक्ष गेले नसेल. बघा तर खरी, कितका सुंदर चंद्र उगवला आहे आकाशात. हे बोलून ती समोरच्या बाजूला बघत होती. तिथे खरोखर तो चंद्र खूप चांगल्या प्रकारे दिसत होता, जो वर आकाशात चमकत होता. विक्रमची नजर अजूनही गंगेच्या चेहऱ्यावर स्थिर होती. तो तिच्याकडे बघत म्हणाला, तू मला काही सांगू इच्छित होतीस ना? गंगाने आपल्या कपाळावर आपला हात ठेवला आणि म्हणाले, घ्या हे सुंदर देखाव्याच्या चक्करमध्ये मी माझी गोष्ट तर विसरूनच गेली. हो, तर आता मी सांगते तुम्हाला. हे बोलून ती विक्रमच्या समोर येऊन उभी राहिली. विक्रमचे हृदय जोरात धडधडू लागले. गंगा हसली आणि म्हणाली, कसे आहात तुम्ही राजे? जाणते आहे चांगले असाल, पण बस तसेच विचारायचे मन केले. विक्रम पटकन म्हणाला, इतके औपचारिक असण्याची गरज नाहीये गंगा. तू मला आपल्या मनातील गोष्ट सांगू शकतेस. गंगा हसली आणि म्हणाली, मी तर तुम्ही नाही म्हणाल तरीही सांगेन मी राजे. आजसाठी तर नक्कीच सांगेन. भलेही मग कधी काही सांगो वा न सांगो. तिच्या उत्तरावर विक्रम फक्त तिच्याकडे बघतच राहिला. गंगाने आता हसत आपले दोन्ही हात त्याच्यासमोर केले, ज्यात ते सुंदर पैंजणाचे जोड होते, ज्याची सुंदरता आजही तेवढीच होती जेवढी आजपासून चार वर्षापूर्वी होती. विक्रम आश्चर्याने म्हणाला, हे तू मला का देत आहेस? हे तर पैंजणाचे जोड आहेत ना, जे मी तुला घालवले होते? माझा म्हणजे मी तुला भेट दिली होती. तर हे तू आता पुन्हा मला का देत आहेस? गंगा त्याच्या चेहऱ्याकडे निरखून बघत होती. ती हसली आणि म्हणाली, तसे तर भेटवस्तू परत केल्या जात नाहीत राजे. पण आता याचे माझ्याकडे राहणे चुकीचे असेल. मी याला माझ्याजवळ ठेवू शकत नाही, कारण हे तुम्ही त्या गंगेला दिले होते, ज्याच्यासाठी तुमच्या हृदयात भावना होत्या. भलेही तुम्ही विसरलात असाल त्या भावनांना, पण एक वेळ होती जेव्हा तुम्ही या पैंजणांना माझ्या पायात घालताना मला तुमची प्रेमिका, तुमची अर्धांगिनी आणि त्याहून वरचा दर्जा दिला होता. कदाचित तुम्ही विसरला असाल, पण काही हरकत नाही. मला आठवण आहे. मी तुम्हालाही आठवण करून देते. प्रेमिका म्हणून तुला तर कदाचित चुकीचे असेल. तू प्रेमिका नाहीये माझी गंगा. तू माझी ती अर्धांगिनी आहेस, जिने माझ्यासोबत अजूनपर्यंत सात फेरे घेतले नाहीत, पण तू ते प्रत्येक कर्तव्य निभावले आहे, जो कदाचित एक पत्नी आपल्या पतीसाठी निभावते. हे शब्द म्हटले होते ना तुम्ही मला राजे? तिची गोष्ट ऐकून विक्रम दचकला होता. गंगा हसली आणि म्हणाली, पण आता तर तुमची प्रेमिकाही दुसरी आहे आणि आता तीच प्रेमिका तुमची अर्धांगिनीही बनणार आहे. तर मग मी ही भेटवस्तू माझ्याकडे कशी ठेवू शकते, ज्यात तुमच्या त्या भावना आहेत, ज्या आता माझ्यासाठी नाही, कोणा दुसऱ्यासाठी आहेत. त्यामुळे मी तुम्हाला त्या परत करण्यासाठी आले आहे.
विक्रम आश्चर्याने तिच्याकडे बघत होता. अचानकच गंगाने त्या पैंजणांना आपल्या हातात पकडूनच हलकेसे हलवले तर विक्रम एकदम शुद्धीवर आला. पुढच्या क्षणी त्याने कोणत्याही भावनांशिवाय म्हटले, तुला या पैंजणांना परत करण्याची काही गरज नाहीये गंगा. तू यांना आपल्याजवळ ठेवू शकतेस. भलेही त्या भावना दुसऱ्या कोणासाठी झाल्या असतील, पण या पैंजणांचा आता कोणत्याही भावनेशी काही देणेघेणे नाही. हे एका राजाने आपल्या दासीला दिले होते. तर इतके तर तूही जाणतेस की राजा आपल्या दासीला दिलेली भेट परत घेऊ शकत नाही. गंगा हसली आणि म्हणाली, पण आज या राजे साहेबांना ही भेट परत आपल्याजवळ ठेवावी लागेल. असो, जर तुम्ही ठेवू इच्छित नसाल तर काही हरकत नाही. मी यांना एका बाजूला ठेवून देते. तुम्ही यांना फेकून देऊ इच्छित असाल तर फेकून द्या. कोणाला द्यायचे असाल तर देऊन द्या. भावनाच जेव्हा संपल्या तर गोष्टींची काय महत्त्वता राहून जाईल. हे बोलून तिने ते पैंजणाचे जोड बाजूच्या टेबलमधील ड्रॉवरमध्ये ठेवण्याचा प्रयत्न केला. तेव्हाच तिची नजर तिथे ठेवलेल्या त्या पत्रावर गेली, जो विक्रम तिच्यासाठी सोडून गेला होता. त्या पत्राकडे बघताना गंगेच्या चेहऱ्यावर फिकटसे हास्य आले. आजपर्यंत तिने त्या पत्राला उघडून बघितले नव्हते. तिने ते पैंजणाचे जोड आत ठेवले आणि त्या पत्राला आपल्या हातात उचलून घेतले. ती त्या पत्राला घेऊन परत विक्रमच्या समोर आली. तिकडे विक्रम आपले हात मागच्या बाजूला बांधून एकदम हावभावरहित होऊन आपल्या जागी उभा होता. गंगा विक्रमकडे बघत म्हणाली, एक आणखीन गोष्ट आहे जी मला तुम्हाला परत द्यायची आहे. विक्रमने प्रश्नार्थक नजरेने तिच्याकडे बघितले आणि गंगाने पुढच्या क्षणी ते पत्र त्याच्यासमोर वाढवले. ते पत्र बघून विक्रम आश्चर्यचकित झाला. गंगा हसत म्हणाली, तुम्ही मला देऊन गेलात, पण मी याला कधीच वाचले नाही. माझी हिंमतच झाली नाही याला वाचण्याची. मन तर खूप करायचे, पण जेव्हाही याला हात लावले तर हात थरथरू लागायचे. पण आता हा विचार करून चांगले वाटत आहे की मी याला कधीच वाचले नाही, नाहीतर हृदयाला आणखीन जास्त त्रास झाला असता. गंगेच्या गोष्टीवर आता विक्रम आणखीन जास्त स्तब्ध झाला. त्याला वाटत होते की गंगाने ते पत्र वाचले असेल, पण गंगाने ते पत्र वाचलेच नव्हते. गंगा हसली आणि म्हणाली, आता तुम्ही हे पत्र परत घेणार नाही का? असो, ठीक आहे. जर तुम्हाला घ्यायचे नाहीये मी यालाही ठेवून देते. तसे याला ठेवण्याचाही काही फायदा नाहीये. जेव्हा भावना बदलल्या तर लिहिलेल्या शब्दांचे काय मूल्य राहून गेले. हे बोलून तिने लगेच ते पत्र बाजूला जळत असलेल्या आगीत टाकून दिले. विक्रम पटकन म्हणाला, गंगा! पण जोपर्यंत तो त्याच्यापुढे काही बोलतो वा मग गंगेच्या हातातून ते पत्र पकडतो त्याआधीच गंगेने ते पत्र आगीत जाळून टाकले होते. विक्रम लवकर तिथे आला आणि म्हणाला, हे तू काय केलेस गंगा? कमीत कमी तुला ते पत्र वाचायला तर पाहिजे होते. जर नाही वाचायचे होते तर त्याला आगीत जाळण्याची काय गरज होती? तिची गोष्ट ऐकून गंगा हसली आणि म्हणाली, काय झाले राजे, तुम्ही इतके अस्वस्थ का होत आहात? तुमच्यासाठी तर कोणाच्या भावना महत्त्वाच्या नाहीत.
तर मग या पत्रात असे काय होते? तसेही तुम्ही माझ्यासाठी ठेवले होते ना? आता मी वाचो वा आगीत जाळो, काय फरक पडतो? विक्रम तिच्याकडे बघतच राहिला. गंगा आता हसत म्हणाली, आता बस एक शेवटची गोष्ट राहिली राजे, जे मी तुम्हाला परत नाही देऊ शकत. पण आता मला या गोष्टीची मुक्ती पाहिजे. तिच्या गोष्टीवर विक्रम फक्त तिच्याकडे बघतच राहिला. त्याला स्वतःलाही माहीत नव्हते की गंगा आता पुढे काय बोलणार आहे. आता आणखीन असे काय राहिले आहे जी ती विक्रमला परत करू इच्छिते. तो पटकन म्हणाला, मला वाटते तुला इथून जायला पाहिजे गंगा. गंगा हसली आणि म्हणाली, इतकीही अधीरता चांगली नसते राजे. मानाई घाईत आहात तुम्ही. असालही का नाही? झोपण्याची वेळ झाली आहे आणि तुम्हाला तुमच्या येणाऱ्या जीवनातील सुंदर स्वप्ने बघावी लागतील. पण कधी दुसऱ्यांचाही विचार करा. त्यांना शांततेने झोपून वर्षे झाली. कदाचित आता त्यांनाही शांततेने झोपायचे असेल. तिच्या गोष्टीवर विक्रमचे हृदय एकदम विचलित झाले. तो लगेच म्हणाला, अशा गोष्टी करू नकोस गंगा. गंगा हसली आणि म्हणाली, तर तुम्हीच सांगा राजे की कशा गोष्टी करू? या दासीचे काय आहे? ही तर तशाच गोष्टी करेल जशा तुम्हाला ऐकायच्या आहेत. दासी जी आहे तुमची आज्ञा नाही मानणार तर आणखीन काय मानणार? विक्रम तिची गोष्ट ऐकून तिच्याकडे बघतच राहिला आणि गंगा आता पुन्हा एकदा हसत म्हणाली, मला मुक्ती पाहिजे राजे. विक्रमचे डोळे मोठे झाले. भाग आठवा येतोय. कथा आता घेणार धगधगता ट्विस्ट. सबस्क्राईब करून ठेवा. पुढची मजा मिस करू नका.